मक्का फुटला पाहिजे, कडकडे बा लाय. बघा मी तुम्हाला मक्याचे भजे. नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchen आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याला कमेंट होती, कमेंट म्हणजे आपल्याला लोणावळ्याकडून अशी कमेंट आली होती की बाबा मक्याची भजी बनवा कुरकुरीत. तर कमेंटनुसार मी मक्याची भजी बनवणार आहे. तर त्यासाठी घेतली दोन मके, तुम्हाला दाखवतो मी आता. आहे मक्का, मी तीन मके आणले होते, एक दाखवण्यासाठी ठेवला, मग अख्खा मका ठेवलेला आहे आणि दोन मक्याचे मी दाणे केलेले आहे. आणि ते दाणे पडले चारशे ग्रॅम कंप्लीट झालं. नंतर लागणार साहित्य आपल्याला कॉर्नफ्लॉवर. आपल्याला बेसन वापरायचं नाही, कारण बेसन वापरणं भजी नरम होतात, कारण कॉर्न कॉर्नफ्लॉवर वापरायचं आपल्याला हे. नंतर आपण घेऊया लसूण घेतलेला आपण यासाठी. आपण घेणार चार पाच एवढ्या मिरच्या नाही, आपण पाच ते सहा मिरच्या घेणार आहे. कोथिंबीर आपण घेणार आहे. त्यानंतर आपण ओ ओवा घेतलेला आहे, जिरा आपण घेतलेला आहे आणि आपल्या चिमूटभर काळी मिरी वापरायची. काळे मिरे का, की काळे मिरे स्वाद असा भारी असतो की दाताखाली जर आला तर तो सुंदर स्वाद आपला लागतो. नंतर आपण घेतला कढीपत्ता, कढीपत्ता. नंतर आपल्या चवीपुरतं लागणारं मीठ आहे, तर मीठ घेतलेलं आहे आपण मीठ. नंतर थोडं सांगायचं म्हणजे असं, त्यात आपण थोडं लाल मिरची पावडर, थोडी हळद पावडर, थोडं धना पावडर आपण वापरणार आहे. आणि याला पाणी टाकून नाही मळायचं, जेवढं आपल्याला म्हणजे पाण्याची शक्यतो ग गरज पडणारच नाही. आता वल्ला मका आहे, तुम्ही म्हणशील बाबा जाड मका आहे भजे कसे काढशाल, तर मी याला हाताने चुरून घेईन. चुरल्यानंतर त्याचं बारीक त्याचं पाणी तयार होतं. मग आपण आता काय करू, आपली कृती तयार करूया, आपल्या कामाला लागू. हां, प्रथम मी काय करतो आता, मी लसूण घेतलं आहे दहा बारा पाकळ्या, थोडं जास्त घ्या काय हरकत नाही, लसणामुळं चांगलं स्वादिष्ट वाटतं. मीठ घेतलं आहे पाच सात मिरच्या. नंतर आपण काय करू, आपल्याला ओवा जिरा हे आपल्या कुठून घ्यायचं आहे, म्हणजे जाड जिरा आता खायला लागायला नको, कुठल्यानंतर स्वाद चांगला येतो, ते मी याला कुटून घेणार. म्हणजे मग हाताने चुरू बारीक करू, म्हणजे आपल्या एकदम बारीक बी करायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं आपल्याला. वल्ला मक्का आहे, हे बा चुरल्यानंतर पाणी बा पाणी तयार झालं बा. मक्का एकदम गावरान आहे आमच्याकडचा. शक्यतो हाताने चुरायचा, जर समजा हाताने बारीक होत नसला तर आपण थोडीशी मुसळी घेऊन त्याला फक्त मग आपल्या मका फोडायचा आहे फक्त बस.
हे बघा आपला मक्का झाला आहे बारीक, जास्त बारीक नाही, फक्त आपल्या मक्काचे दोन भाग करायचे, म्हणजे जास्त बारीक नाही करून कारण भजे कुरकुरीत होणार नाही. म्हणून आपल्या अशा प्रकारे मक्का ठेवायचं आहे आणि त्याला पाणी सुटलेलं बा, म्हणजे आपल्याला पाणी वापरायची गरज पडणार नाही. तर आपण साहित्य टाकूया. साहित्य म्हणजे आपण जे लसूण, जिरं, ओवा कुटलेलं आहे आपण त्यात टाकूया. आपण टाकूया काळी मिरी. काळी मिरी म्हणजे आपल्याला एक चमचे एक भाग, छोटा भाग आपल्याला घ्यायची आहे, चव म्हणून आपल्याला घ्यायची. आणि काळी मिरी आता स्वाद आहे की हा आता काळी स्वाद कुठे जगामध्ये नाही काळी मिरीचा. आता आपण घेऊया मीठ. आपण साधारण पाऊण पाऊण चमचा मीठ घेतलेलं आहे, असं लागलं आपण टाकू शकतो. बस. आता आपण घेऊया कॉर्नफ्लॉवर. पहिला पाणी टाकायची गरज नाही. आपण टाकूया थोडी लाल मिरची, चव म्हणून लाल मिरची, कारण मिरचीमुळे भजी थोडे असे कुरकुरीत भजी येतील. एक चम्मच आपण घेतली, याच्यावर आपल्याला घ्यायची नाही. साधारण आपल्याला थोडी हळद, एक नॉर्मल हळद, एक चिमूटभर हळद आहे आपली, जास्त नाही. आपण टाकूया थोडं धना पावडर, एक चव म्हणून टाकायची आपल्याला, जास्त नाही, एक अर्धा चमच्याला कमी घ्यायची. साहित्य टाकून झालेलं आहे, आपण याला पीठ भिजवून घेऊ. आता आपल्याला गरज पडली तर पाणी द्यायचं, शक्यतो गरज पडतच नाही. याला पाणी सुटतं. काळी मिरी अशी मित्रांनो ही आपल्या शरीराला खूप म्हणजे वातयुक्त, काळी मिरी खाल्ल्यानंतर वात कमी होतो शरीराचा. आणि आपले जे मशीन आहे ज्याला आपण किडनी वगैरे म्हणतो, याला ताकद मिळते याच्यापासून. हे बघा आता आपलं पीठ वल्ल होत चाललं. हे बघा आपलं पीठ मळणं आलं. पाण्याचा थेंबर वापर नाही तरी याला पाणी सुटणार. जर आपल्याला लागलं बा कॉर्नफ्लॉवर मारायचंच आहे तर टाकू शकता, तशी गरज वाट टाकायला काही गरज नाही. कसे बा असे गोळे होतं मस्तपैकी. हे बघा आता त्याला पाणी सुटणार हळूहळू. तर आपण याला दहा मिनिटासाठी ठेवूया आणि आपण तेल गरम.
मित्रांनो, न पाणी टाकता आपल्या पिठाला पाणी सुटलेलं आहे, एकदम मस्त आहे बा, पाणी अजिबात नाही. अशा प्रकारे पीठ भिजवायचं आणि काय करायचं, असे गोळे घ्यायचे. तुम्हाला गोल करू शकता किंवा तुम्ही असे टाकू शकता, तरी भाजता नाही. याच्यात तेलाचं मौन नाही, हे सोडा मारायचंच नाही, का सोडा मारायचं भजी नरम होतात. आपल्या कुरकुरी भजी करायचे. मस्त छान पाऊस चालू आहे, गारवा आहे, कुरकुरी मक्याचे भजे, थंडगार हवा आणि एक कप चहा, बस. रामकृष्ण हरी. सहज काहीतरी परमेश्वर चिंतन करावं, भजन करावं, कारण या जन्मात परमेश्वराने आपला अवतार दिलेला आहे. म्हणजे खाण्यापिण्यासाठी आहेच, कष्ट करण्यासाठी आहेच, पण जन्म घेऊन परमेश्वराचं स्मरण करणं हे आपलं एक काम आहे. काय ते म्हणता ना, आला जन्म वाया गेला, तसं नाही करत. जन्मात परमेश्वराचं चिंतन हे झालंच पाहिजे, चिंतन केलंच पाहिजे. मी तर म्हणतो शंभर टक्के करावं. तुम्हाला वेळ मिळाला दोन मिनटं तीन मिनटं एक माळ घ्यावा, जपावा, कोणत्याही देवाचं स्मरण करा. माझं काही म्हणणं नाही, मी पांडुरंग वेडा आहे म्हणून तसं नाही की पांडुरंगाचंच करा, कोणाचंही देवीचं करा, पण परमेश्वराचं चिंतन करा. आज फार सुंदर अशी नाथबाबाची गवळण आहे. काय गवळणी फार सुंदर अशी. हे भजे काढता का तेल तपेपर्यंत आपलं तेल गरम होईपर्यंत जरा दोन शब्द. हे काळी गोंगडी हाती काठी लागला धेनुच्या पाठी, काळी घोंगडी हाती काठी लागला धेनुच्या पाठी, लागला धेनुच्या पाठी, लागला धेनुच्या पाठी, काळी घोंगडी काळी घोंगडी हाती काठी लागला धेनुच्या पाठी. अरे हरिवज्र वाकुडा वाकुडा की तुझ साठी, बैसला की ओ बैसला की यमुनेच्या तटी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी हाती काठी लागला धेनुच्या पाठी. राजा गोरटी गोरटी राजा गोरटी हाती घेऊन या वाटी, लागली हो लागली कृष्णाच्या पाठी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी हाती काठी लागला धेनुच्या पाठी. एका जनार्दन एका जनार्दनी झाली दाटी, एका जनार्दनी झाली दाटी, घातली पायावर मिठी, घातली पायावर मिठी, काळी घोंगडी हाती काठी, काळी घोंगडी हाती काठी लागला धेनुच्या पाठी. माझे वेडे वाकुडे बोले मित्रांनो, काही चुकलं अशी शब्दात क्षमा करावी. वेडे वाकुडे माझे बोल सांभाळून घ्यावा आपण, मज घ्यावा तुम्ही पदरात. रामकृष्ण हरी. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री राधे.
तेल तपलं आपलं, तेल बा असं आज तेल तपलं पाहिजे, याला गार तेल नको, कारण गार तेल असलं तर आतमध्ये तेल शिरतं आणि भजा आपला वाचा नरम पडतो.
दुसरं काही काम नाही आता.
नाही का?
झालं ना आता भजे.
अजून दुसरं आहे ना.
हा, गडगडी नाही तेल तर.
भजेले.
काय त्यामध्ये कधी मका पक्का राहतो बरं का, फुटत नाही, काही वेळा तेलामध्ये फुटू शकतो, काळजी घ्यावी. बघा मी तुम्हाला मक्याचे भजे, मक्का फुटला पाहिजे कडकडे बा, लाय फुटल्या मक्याचे पाहून घ्या. आता थोडा आत मस्त, आता आपल्याला आता गॅस कमी करणं, थोडा मंद करणे, म्हणजे आतून बरा शिजला पाहिजे. ताट घरी
नाव
झाले आपले भजे एकदम मस्त कुरकुरीत. बाहेर मी तो म्हणतो बाहेर खाण्यापेक्षा ना दादांनो घरीच करा, छोटा गातपावा पण घरीच खा, आपलं आरोग्य सांभाळा, कारण बाहेर कसं मिळतं काय आपण सांगू शकत नाही. घरी आणलेलं कधी लाभदायक असतं. हे बघा कसा आवाज येईन, कडक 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 आवाज येईन बघा आता. आहा
तीन तीन बरोबर येतो.
बरा
नाही, घर चालू का पहिले?
तेव्हा त्याची चाकू.
एकदम कुरकुरीत. कोणी लाल मिरची घेऊ शक हिरवी मिरची घेऊ शकतात, कोणी टमाटा सॉस चटणी बनवू शकतात. तर आपण फक्त तिला हिरवी मिरची तळलेली. हे बघा मित्रांनो, नरम नाही, वातडा नाही, लूज नाही, कडक भाजी बघा, वाचतो बघा, आहे का कडक. अशा प्रकारे आपला मक्याची भजी आपले तयार. ही आपली मक्याची भजी मी बनवली, मी खाणार, तुम्ही बनवा, तुम्ही खा. पण ती फार नाराजी व्यक्त केली माझ्या व्हिडिओ. सबस्क्राईब करा विसरू नका, लाईक करा आणि भरपूर लोकांनी पहा. मला हा नंबर घ्या, नव्वद एकोणपन्नास एकावन्न एकोणावीस आणि झिरो आठ. ह्या नंबर मला कॉल करा. आपल्या माझ्याशी बोललं की मला खूप आनंद वाटतो. माऊली, जगात काहीच येत नाही. तुमचे ना जमीन, शेती, बाडी, बंगला, घोडा, गाडी काही संग येणार नाही. आपल्या संग फक्त माणुसकी आपल्या संग येणार आहे. जोपर्यंत तुमच्याकडे संपत्ती आहे तोवर तुम्हाला कोणी विचारणार आहे. संपत्ती संपली विचारत नाही कोणी. गुळावरच्या माश्या संपल्या की परत तिकडे मासे येत नाही. म्हणून माणसाने माणुसकी जगावी. माणसाने माणसात प्रेम करा, प्रेम द्या आणि प्रेम असू द्या. रामकृष्ण हरी.